सोलापूर शहराचे विधितज्ञ सन्माननीय ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत साहेब आणि त्याच पद्धतीनं लष्कर विभाग मध्यवर्ती गणेशोत्सव महामंडळाच्या वतीनं आज या ठिकाणी तुळजापूरला जाणाऱ्या सर्व देवी भक्तांना या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे प्रसाद वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. अत्यंत भक्तिमय अशा वातावरणामध्ये गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी धार्मिक सर्व तुळजापूरला पायी जाणाऱ्या भाविकांना या ठिकाणी प्रसाद वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येत असतं. त्याच पद्धतीने यंदा देखील अत्यंत चांगल्या पद्धतीनं अत्यंत धार्मिक वातावरणामध्ये या ठिकाणी प्रसाद वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
सोलापूरचे जिल्हा सरकारी वकील आणि आमचे सर्वांचे मार्गदर्शक श्री राजपूत साहेब व त्यांच्या कुटुंबियाच्या वतीने तसेच लष्कर मध्यवर्तीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाच्याही वर्षी तुळजापूरला पायी जाणाऱ्या सर्व भक्तांसाठी महाप्रसादाचा वाटप कार्यक्रम इथं आयोजित करण्यात आलेला आहे आणि ह्या महाप्रसादाचा लाभ सर्व देवी भक्तांनी घ्यावा असे मी सर आमच्या सर्वांच्या वतीने त्यांना आवाहन व विनंती करतो.
लेटेस्ट अपडेट, सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा MH13 news, सोलापूरकरांच्या हक्काचं.